नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण मस्त तिखट चमचमीत अशी एक nonveg ची रेसिपी बघणार आहोत आणि त्याचं नाव आहे मुशी मसाला किंवा मोरी मसाला देखील त्याला तुम्ही बोलू शकता, म्हणजेच शार्क फिश. करायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. चला तर मग लागूया कामाला. तर आता साहित्य काय काय ते तुम्हाला मी सांगते. तर इकडे मुशी मसाला आहे म्हणून मी इकडे मुशी घेतलेली आहे आणि ह्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला ह्याला सगळ्यात प्रथम मॅरिनेट करायचं आहे. तर मॅरिनेशनसाठी ग्रीन पेस्ट लागणार आहे, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची, मालवणी मसाला आहे. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुमच्या घरात जो साठवणीतला मसाला आहे तो तुम्ही वापरू शकता, म्हणजे sunday special मसाला वापरू शकता, पाचकळशी मसाला वापरू शकता, सिकेपी मसाला वापरू शकता आणि कोणताही तुमच्याकडे मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडर, धण्या जिऱ्याची पूड वापरून देखील ह्याचं मॅरिनेशन करू शकता. तसंच लागणार आहे हळद, मिरची पावडर, मीठ. तसंच आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे तेल, ठेचलेला लसूण, कांदा, आंबटपणासाठी आपल्याला लागणार आहे आगळ आणि लास्टला ॲड करायला लागणार आहे कोथिंबीर. बस आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. तर कृतीला सुरुवात करूया. तर सगळ्यात प्रथम आपण काय करूया, ह्याच्यात ग्रीन पेस्ट हे टाकून घेऊया, मीठ ॲड करूया, मालवणी मसाला, हळद, तसंच मिरची पावडर. तर आता ह्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इकडे आपण मुशीला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तसंच इकडे मातीचं भांडं मी घेतलेलं आहे जे मी nonveg करण्यासाठी वापरते आणि आतमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल हे खोबरेल तेल आहे. मी फिशची कोणतीही रेसिपी करताना शक्य होईल तर मी खोबरेल तेलाचा वापर करते. आता आपण तेल तापलं की ह्याच्यात लसूण ॲड करूया. आजची आपण रेसिपी फक्त कांद्यावर परतवून मुशी मसाला करणार आहोत. जर तुम्हाला जास्तवाली ग्रेव्ही हवी असेल तर हे बघा, असं कांदा खोबऱ्याचं जे वाटण असतं तर हे देखील वाटून तुम्ही ॲड करू शकता, पण एकदम थोड्या प्रमाणात. तेल आपलं तापलेलं आहे तर आपण ह्याच्यात काय करूया, लसूण ॲड करूया. लसूण आपला छान परतला गेला आहे तर आपण आता काय करूया, ह्याच्यामध्ये कांदा ॲड करूया. तर मी एक कांदा घेतलेला आहे आणि ह्याला छान आपण परतवून घेऊया.
कांद्यातला कच्चापणा हा गेलेला आहे आणि हलकासा ह्याला ब्राऊन कलर आलेला आहे. तर आपण काय करूया, आता थोडासा कलरसाठी इकडे आपण माल मालवणी मसाला ॲड करूया, थोडासाच, कारण ऑलरेडी आपण मॅरिनेशनला लावलेला आहे. हे बघा. आणि आता ह्याच्यात आपण मुशी ॲड करूया. नीट मिक्स करायचं आहे. भांड्याला लागलेला थोडा मसाला होता, त्याच्यात मी पाणी ॲड केलेलं आहे आणि ते थोडंसं आपण ह्याच्यात ॲड करूया आणि झाकण लावून ह्याला शिजू देऊया. तर परत एकदा थोडंसं आपण पाणी ह्याच्यात ॲड करूया आणि ह्याला शिजू देऊया. इकडे पाच मिनटं झालेली आहेत हे बघा, आणि आपल्या मुशी मसाल्याला उकळी देखील आलेली आहे. तर आपण काय करूया, या स्टेजला आपण ह्याच्यात आगळ ॲड करूया, नीट मिक्स करूया आणि परत एक झाकण लावून दोन तीन मिनटं ह्याला वाफ काढूया. जर तुमच्याकडे आगळ नसेल तर इकडे तुम्ही कोकमाचा देखील वापर करू शकता किंवा चिंचेचा कोळ. तर दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि मुशी शिजायला जास्त वेळ लागत नाही. हे बघा, मी कट करते ते इझिली, हे बघा ह्याचा हे झालं आहे. हे बघा, आता आपण काय करूया, ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. बस, आपला मुशी मसाला तयार आहे. आता मी काय करते, गॅसची फ्लेम बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. चला तर मग इकडे आपला मस्त आंबट तिखट असा मुशी मसाला म्हणजेच मोरी मसाला हा तयार झालेला आहे. तुमच्या घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.